जिल्हा परिषद शाळा खडखड या ठिकाणी बहुजन विकास आघाडी जव्हार तालुक्याच्या वतीनं वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या तुमच्या ग्रामपंचायतच्या लोकप्रिय आणि लोकनियुक्त सरपंच व बहुजन विकास आघाडीच्या महिला तालुका अध्यक्ष सुनंदा घाटाळ मॅडम, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य व बहुजन विकास आघाडीचे जव्हार उपाध्यक्ष आनंदा धनगरे साहेब, कवडाला ग्रामपंचायतचे माजी सरपंच राजेश वातास, साकूर ग्रामपंचायतचे उपसरपंच सुनील वळवी साहेब, तसेच आमचे मित्र आणि जव्हार पंचायत समितीचे जव्हार पंचायत समितीचे क्लार्क रवींद्र घाटाळ साहेब, तसेच उपस्थित असलेले तुमच्या ग्रामपंचायतचे ऑपरेटर व या जिल्हा परिषद शाळेच्या मॅडम आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला ही जी वही आहे ती मोफत वाटप करायला आलेलो आहोत. तर ही वही वाटप करण्याचा उद्देश आमचा एकच की आपल्या जव्हार मोखाडा हा अतिशय दुर्गम भाग आहे आणि या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्या कारणाने त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला वही घेताच येईल असं नाही, प्रत्येक कुटुंबाची परिस्थिती तशी वही घेण्या इतपत आहे असं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही पण जिल्हा परिषद शाळेतूनच वाढलेलो आहोत, परंतु आमच्या काळात घाटाळ साहेब आपल्या काळात आपल्याला वह्या वगैरे असं काही कोणी वाटप करायला येत नव्हतं. व आता तुम्हाला एक दुसरी पण संधी आहे की या ठिकाणी तुम्हाला ड्रेस सुद्धा शाळेमार्फत दिले जातात. आम्हाला ड्रेस पण दिले जात नव्हते. मी आणि माझी बहीण आम्ही दोघं पवारपाडा जिल्हा परिषद शाळेला होतो. त्या ठिकाणावरून आम्ही जवळपास तीन चार किलोमीटर पायी येत होतो. आम्हाला दोघांना एकच छत्री, दोघा बहीण भावंडाला, आणि मला मला एक ड्रेस, त्यांना तिला एक ड्रेस, बहिणीला माझ्या, दोघे एक एकच ड्रेस वर्षभर तोच धुवायचा, संध्याकाळी जाऊन आणि तोच घालून यायचा. एवढी बिकट अवस्था आणि ह्या परिस्थितीतून आम्ही पण सुद्धा गरिबीतून गेलेलो आहोत. त्यामुळे कुठेतरी आपल्या मुलाला शिक्षणासाठी आपलाही खारीचा वाटा लागावा म्हणून लोकनेते हितेंद्र ठाकूर या ठिकाणी नेहमीच त्यांच्या भागात, त्या आपल्या vasai विरार भागात वह्या वाटपाचा कार्यक्रम करत असतात, परंतु आपल्याही भागात याची खरी गरज आहे, ही गरज ओळखून आम्ही या ठिकाणी वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. तर त्या ठिकाणी माझी बहीण आणि आम्ही रोज शाळेत यायचो आणि अभ्यास करायचो. आज माझी बहीण पोलीस आहे मुंबईला, त्यानंतर मी सुद्धा शिक्षक होतो. म्हणजे गरिबीतून वाढून आपण या ठिकाणी शिक्षण घेतला. त्या काळात वही पण वही पुस्तक मिळत नव्हतं. आता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक कोणी ना कोणी या ठिकाणी येऊन कोणी अंकलिपी आणून देतं, कोणी वह्या आणून देतं, कोणी कंपास पेटी देतं, तर याचा चांगला वापर केला पाहिजे. आपल्या आई वडिलांनी शेती केली तर आपण शेतीच करायला पाहिजे का?
आपल्या आई वडिलांची इच्छा आहे का माझा मुलगा, माझी मुलगी शिकून कुठेतरी मोठी व्हावी, परंतु त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आताच निश्चित करावं लागेल, मला शिक्षक व्हायचं आहे का, मला पोलीस व्हायचं आहे का, मला डॉक्टर व्हायचं आहे, हे ध्येय तुम्हाला आताच निश्चित करावं लागेल ह्याच क्षणी. म्हणजे तुम्हाला याच ठिकाणी जर तुम्ही आता पहिली ते चौथी या दरम्यान हा एक शिक्षणाचा पाया राहतो आणि याच ठिकाणी जर तुम्ही तुमचा पाया भक्कम केला, मला डॉक्टर लाईनला जायचं आहे तर मला गणित आणि इंग्लिश चांगलं केलं पाहिजे, तुम्ही याच ठिकाणावरून तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. मला पोलीस व्हायचं आहे तर मला रनिंग रनिंगला गेला पाहिजे, मला धावायला गेला पाहिजे, मला व्यायाम केला पाहिजे, मला अभ्यास केला पाहिजे. मला पोलीस व्हायचं आहे किंवा मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, तर त्या पद्धतीने या ठिकाणीच तुम्हाला आता निश्चित ध्येय डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. मी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, मी दहावी बारावी बारावी झाल्यानंतर माझ्या आई वडिलांची इच्छा होती का मुलांनी डी एड करावं आणि शिक्षक व्हावं, आणि त्या पद्धतीने मी बारावीला असतानाच, मी अकरावीला असताना खरं तर बारावीचा मी अभ्यास चालू केला आणि बारावीला मला चांगल्या प्रकारे मार्क पडले. म्हणजे मला बारावीला मी जव्हार पी मध्ये तिसरा होतो आणि कॉलेजमध्ये पहिला होतो, परंतु घरची परिस्थिती नाजूक असल्या कारणाने मी डी एडला ऍडमिशन घेईन याची मला म्हणजे शंका होती. परंतु माझ्या आई वडिलांनी बचत गटाकडून वर कर्ज घेऊन आणि मला त्या ठिकाणी माझी फी भरली आणि त्या ठिकाणी मी चांगल्या रीतीने डी एड तीन नंबरच्या मार्काने अठ्ठ्याहत्तर टक्क्याने पास झालो आणि मी टेम्पररी काम पण करत होतो आपल्या पळसुंड आश्रम शाळेला, परंतु त्या ठिकाणी मला आपल्या भागाचा विकास होत नव्हता, कामं होत नव्हते. या कारणाने मी या ठिकाणी राजकारणात, समाजकारणात आलो, जेणेकरून आपल्या समाजाचा विकास व्हावा. हे उदाहरण देण्याचे विद्यार्थी मित्रांनो कारण एकच की आपली परिस्थिती खूप नाजूक असते आणि आपण शिक्षण घेतला तरच आपल्या परिस्थितीवर मात करू शकतो. घेतलेले शिक्षण कधीच वाया जात नाही. तुम्ही शिक्षण घेतलं तर तुम्ही नोकरीलाच लागाल असं नाही, तुम्हाला नोकरी लागण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे असं नाही, तर जीवनात प्रत्येक व्यवहारात तुम्हाला शिक्षण उपयोगी पडतं आणि त्यासाठी तुम्ही शिक्षण घेऊन तुम्ही अभ्यास करून आपल्या परिस्थितीवर गरिबीवर मात करायचं असेल तर आपल्याला फक्त एकमेव पर्याय आहे, तो म्हणजे अभ्यास. अभ्यासाच आपली परिस्थिती बदलू शकतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेला अभ्यास, मॅडमने सरांनी दिलेला अभ्यास, या ठिकाणी ही वही आम्ही मोफत देणार आहोत. ही वही जर बाजारात तुम्ही विकत घ्यायला गेला तर पन्नास रुपये किंमत आहे या वहीची. त्यामुळे या वहीचा चांगला तुम्ही वापर कराल. मॅडमने दिलेला अभ्यास, गृहपाठ, वर्गपाठ या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने या वहीत कराल आणि या वहीचा वापर चांगल्या पद्धतीने करून आपल्या आपली प्रगती कराल, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही आज चौथीला आहेत, परंतु तुम्हाला वाटेल आम्हाला या ठिकाणी जर तुम्ही आता मॅडमने सांगितलं की याच ठिकाणी तुम्ही जर अभ्यासाला सवय पाडाल आताच तरच तुम्ही भविष्यात तुम्ही अभ्यास करू शकाल. अभ्यासाचं जसं अभ्यासाचं तुम्ही जर व्यसन लावून घ्या स्वतःला का अभ्यास केल्याशिवाय मी झोपणार नाही किंवा मी आज खेळणारच नाही, तर तुम्ही अभ्यास कराल. आता मी सुद्धा मी जेव्हा बारावीला होता तेव्हा जास्तीत जास्त अभ्यास करत होतो, म्हणजे कमीत कमी चोवीस तासातून बारा ते चौदा तास मी त्या ठिकाणी अभ्यास करत होतो. आणि याचा एकच की अभ्यासाची जर सवय लागून लावून घेतली तरच अभ्यास करता येतोय, नाही तर दोन तीन एका तास बसला का कंटाळा येतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आताच अभ्यासाची सवय लावून घ्या आणि या वहीचा वापर चांगल्या रीतीने करा. आता धनगरी साहेबांनी सांगितलं का वहीचं पान फाडायचं नाही. वहीचं पान एक फाडलं तर दुसरा ऑटोमॅटिक निघतं, माहित आहे ना तुम्हाला? एक पान फाडल्यानंतर दुसरं फाटून जातं. त्यामुळे वहीचा पे-, पेज खराब करू नये. जर झाला चुकला तर तसंच धनगरी साहेबांनी सांगितलं तसे काट मारून पुढच्या पानावर लिहायचं, फाडायचं नाही. म्हणून तुम्हाला मी आज विनंती करतो की तुम्ही चांगल्या रीतीने अभ्यास करून या ठिकाणी आपल्या खडखड ग्रामपंचायतचं नाव कसं उज्ज्वल होईल या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करावे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.